नमस्कार मित्रांनो, तर आता संध्याकाळ झाली, परत आलो आहे घरी इकडे आणि जरा धरणावरती चाललो आहे मासे पकडायला. म्हणजे आपल्या नॉर्मल आपल्या बरण्या ज्या आहेत त्या बरण्या, या दुकानातल्या बरण्या आहेत, त्याचा मी ट्रॅप बनवला आहे आणि ते घेऊन चाललो आहे मी आता धरणावरती लावायला. आता लावून ठेवणार आणि सकाळी काढणार. अक्षयने मी चाललो आहे वरती, तुम्हाला दाखवतो कशी ट्रॅप लावतात, कशा बरण्या बनवल्यात आणि कसे हे करायचे आहेत, मासे कसे भेटतात. छोटेच मासे भेटतात पण ते खायला मजा येते. ते बनवतो आहे आता. आता चाललो आहे मी धरणावरती, तर दाखवतो तुम्हाला पुढे. चला बघूया. याला पण घेऊन चाललो आहे वरती. याला जरा धरण फिरवतो, नाहीतर आज आता पण घरीच असतो. जरा मी आल्याच्या नंतरच फिरतो, नंतर काय फिरायला भेटत नाही, जास्त घरच्या घरी असतो. जरा याला फिरवतो जरा.
ए हो, बाजूला ते झालं.
काय काय
अरे आज झाला काय?
आता नाही नाही मारायला पाहिजे मला. पंजाब तडा घेतलास?
हा, एक बस झाला ना.
बस झालं, एक बस झालं. चिकर त्याला
तुम्ही काय नाही त्याला कोंबडे आहेत.
आहे तिथं असतातच. मला वाटतं तिथं कोंबड्या आहेत आतमध्ये, रानटी कोंबड्या. आवाज येतो ना? आता या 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 ज्या बरण्या दिसत आहेत ना, आता आम्ही लावून ठेवणार. त्याच्यामध्ये थोडं फरसाण वगैरे काहीतरी खायला टाकतो माशांसाठी आणि मग ते सकाळी येऊन काढतो आम्ही. थोडेफार मासे भेटतात, खायला मजा येते. दाखवतो तुम्हाला, आता लावून ठेवतो. अरे यार, करवंद पण भरपूर आलेत. हे बघा करवंद, करवंद मस्त आले.
हो, काढून घेऊन जायचं ते.
तर करवंद हे आता काढणार.
भरपूर आले करवंद. मी घेतलेली बरणी आहे, त्याला बाजूने होल केले सगळ्या बाजूने. आणि हा मध्ये इथे प्लास्टिकच्या बॉटलनेच हे केलं त्याला, माशा आतमध्ये जायला.
खाली दाखव.
इथून इथून माशा आतमध्ये जायला इथून होल केला आणि सगळ्या बाजूने आपण होल केलेत. तर ते बनवले त्याच्यामध्ये की एकदा मासे इकडून आतमध्ये गेल्यानंतर परत बाहेर येत नाही. आता ह्याच्यामध्ये मी पंजाबी तडका टाकतो सगळ्यांमध्ये. तर या भरण्यात ना इकडे जरा लावून घेतोय आतमध्ये. मला दाखवतो कसं लावतात ते. या. आता हा इथे मी कुटा लावलाय, म्हणजे रस्सी पण आहे इथे लावायला.
मोठ्यानं बोल.
याला मी लावून ठेवतो, म्हणजे बरणी आतमध्ये वगैरे जात नाही, पाण्यात हे होत नाही. ते एक लावतो.
मोठी मोठी लावशील.
त्या बाजूला लावतो ना एक कॉर्नरला.
कुठे झालायस?
इथेच लावतो ना कॉर्नरला इथे.
ओके.
ते जरा गवत आहे रे भरपूर इथे.
हा.
गवत.
शेवाळी तर आहे ना.
हां.
मस्त संध्याकाळ झाली.
काय दियांक काय आठवण तिचा?
नमस्कार मंडळी, सकाळ झाली, आज संडे आहे आणि आता आलो परत मी ते धरणावरती. काल त्या माशांसाठी बरण्या लावल्या होत्या पाण्यामध्ये, त्या काढायला आलो परत. आता उन्हाळा चालू झाला म्हणून पाणी जरा कमी आलं आहे, आता पाणी अजून वरती असतं धरणामध्ये. हे बघा, मस्त छोटे छोटे मासे. मासे म्हणजे कोलबीचा छोटा प्रकार आहे, त्याला आमच्याकडे कोलिम बोलतात, तर ते पण आहे, थोडे भेटलेत. हे बघा, त्याच्यामध्ये पण मासे आलेत, दिसतात. हे बघा. इथं बाजूला काढून ठेवतोय, एकदा सगळे एका ह्याच्यामध्ये काढतो मी. अजून एक त्या बाजूला भरणी, याच्यामध्ये पण थोडेफार आलेत, दाखवतो तुम्हाला. आता हे सगळी मी आता एका बरणीमध्ये काढून घेतोय मासे, घरी घ्यायला, घरी घेऊन जायला. हे बघा, तुम्हाला दाखवतो मासे. हे बघा, आतमध्ये मासे आहेत जिवंत. आता याच्यामध्ये आहे ना, मी परत हे फरसाण वगैरे टाकून ठेवणार आणि संध्याकाळी परत काढायला येणार. काय घरी घेऊन जाणार नाही, हे तर टाकून ठेवणार थोडं थोडं आणि परत संध्याकाळी काढणार.
आत्ता आपल्याला एवढे मासे भेटलेत, घरी जाऊन तुम्हाला दाखवतो परत. आता मी हे मासे घेऊन निघालो आहे, थोडेसे भेटलेत, घरी खायला होतात. घरी जाऊन आईला बनवायला लागेल. आता तुम्हाला दाखवतो कसे बनवतात, कसे खातात. इकडून निघालो आता. बाकीच्या बरण्या त्या परत लावून ठेवल्यात, ते फरसाण वगैरे टाकलं आहे आणि लावून ठेवल्यात परत. आता संध्याकाळी येईन, परत काढेन आणि संध्याकाळी आल्यानंतर ठेवणार ना, तर घरी घेऊन येणार. कारण आज मुंबईला येणार आहे रिटर्न, थांबणार नाही. तर चला दाखवतो तुम्हाला खालती कसे बनवतात ते. आणि आत्ता मी आलो आहे घरी आणि हे मासे भेटले तेवढे. हे बघा, जिवंत मासे आहेत. याला कोलिम बोलतात आमच्याकडे, जो ह्याच्यासारखा असतो, <clears throat> कोलबीसारखा असतो, त्याला कोलिम बोलतात. आणि मग छोटे बाकीचे व्हाईट मासे जे मिक्स असतात, दोन्ही पण मिक्स भेटतात. तर एवढे भेटलेत आता एका टायमाला. हे बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि ह्याच्यामध्ये कचरा वगैरे काय येत नाही, याला साफ पण करायची गरज नाही. असेच आपण हे करू शकतो, खाऊ शकतो. तर आईला सांगितलं मी बनवायला. याच्यामध्ये काय फक्त बाहेर पडले बघ एक, फक्त का मीठ मसालाच ना आणि मिरच्या फक्त, बाकी काही नाही याच्यात.
मीठ मसाला.
चालेल, बनव टाक.
टुकली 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 टुकली.
बाहेर पण उडी मारला ना बघ, बघ आजी बघ चालते.
काय व्हायचं?
तुला मसाला लागले तरी बाहेर चालते.
होय. मिरच्या उडवल्या, मिरच्या उडवल्या.
बाहेर पडले असते मिरच्या. अजून पण जिवंत आहे त्याच्यामध्ये ना.
मग इकडे पडले ते.
याला टाकतात काय?
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अनक्षणात फिरून आभाळा.
तर चला, फायनली भाकरी आणि मासे तयार झालेत. आता बसले वरती गॅलरीत येऊन खायला. तर व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की आम्हाला कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.